नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यातील रुस्तमजी अर्मेनिया गृहसंकुलनातील रहिवासियांना आराखड्यानुसार रस्ता उपलब्ध करून दिला जात नसल्याने नागरिकांना मोठा वळसा घालून संकुलनात यावं लागत असून त्यातून वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टींचा अपव्यय होत असल्यानं रहिवासींनी थेट निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे. ठाण्यातील साकेत पुलाजवळ रुस्तमजी अर्मेनिया नावाचं गृहसंकुल आहे. या गृहसंकुलामध्ये सुमारे पंचवीस ते तीस मजल्यांच्या अनेक इमारती आहेत. घोडबंदरच्या तुलनेत ठाणे स्थानक मुंबई नाशिक महामार्गापासून जवळचा भाग असल्याने दोन हजार चौदा नंतर अनेक जण या गृहसंकुलामध्ये वास्तव करतायत. सध्या या भागात साकेत कॉम्प्लेक्स आणि रुस्तमजी अर्मेनिया या दोन्ही गृहसंकुलाच्या सुमारे पाच हजार सदनिकाधारक असून सुमारे वीस ते पंचवीस हजार नागरिक या भागात वास्तव करतायत. या भागातून एक रस्ता माजिवडा आणि राबोडीला जोडणारा केला जाणार आहे असे सदनिकांनी खरेदी करताना अनेकांना बांधकाम व्यावसायिकांच्या कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात आले होते. मुंबई नाशिक महामार्ग आणि अंतर्गत रस्त्यांना गृहसंकुलाचा रस्ता जोडला जात असल्याने तसेच ठाण्यापासून जवळचा भाग असल्याने अनेकांनी कोट्यावधी रुपये मोजून येथील गृहसंकुलामध्ये सदनिका खरेदी केल्या. येथे मोठ्या प्रमाणात रहिवाशी वास्तव्यास येऊ लागल्याने ठाणे महापालिकेने ठराव केला होता. या ठरावानुसार साकेत ते ऋतू इस्टेटचा पंधरा मीटर रुंद सेवा रस्ता तयार करण्याचं ठरवलं होतं. हा विकास आराखड्यानुसार रस्ता तयार केला जाणार होता. मान्यता मिळून सुमारे आठ वर्ष उलटल्यानंतरही सेवा रस्ता तयार करण्यासंदर्भात कोणतीही हालचाल प्रशासनाकडून झालेली नाहीये. येथील नागरिकांनी आज एकत्र येत रस्ता नाही तर मतदान नाही अशी भूमिका घेतली आहे व मतदानावर बहिष्कार टाकलाय.
आता सर्वात अगदी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर सर्वप्रथम आमच्या रस्त्यासाठी प्राधान्य आहे जे रुस्तमजी टू ऋतू पार्क जो आज आपण जिथे उभे आहोत तो आमचा पहिला प्र पहिली पसंती आहे. दुसरी पसंती आहे आमची की पोलीस ग्राउंड त्याला पॅरलल जो रस्ता काढलेला आहे साकेत रोड रोड रोडसाठी ती आमची दुसरी पसंती आहे. आणि तिसरी पसंती आहे की जो हायवेला यू टर्न करून घालून जिथे आमचे जवळजवळ चारशे ते पाचशे रुपये दर दिवसाला जातात तो एक रस्ता जो आहे तो आमची तिसरी पसंती आहे. ह्या सगळ्या तीन पसंतीमधली एकही पसंती जर आम्हाला जर नगरपालिकेने किंवा स्थानिक नेत्यांनी मिळवून दिली तर आम्ही त्यांचे शतशः आभारी राहू, एक गोष्ट. अन्यथा आम्ही सगळे रहिवासी आज कोट्यावधी रुपये जो आम्ही प्रॉपर्टी टॅक्स देतोय तो आम्ही थांबवण्याच्या विचारात आहोत.
पाच कोटी पाच कोटी
आणि जवळजवळ पाच कोटीच्याही वर जाईल तो प्रॉपर्टी टॅक्स, कारण
पर
We are the
का इतर अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, इतर अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. तर आम्हाला जर ही सुविधा, नागरिक सुविधा जर आम्हाला मिळत नसेल तर आम्ही हा टॅक्स का भरावा? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून आमची एक विनंती आहे नगरपालिका आयुक्तांना की त्यांनी हा टॅक्स जर त्यांना हवा असेल तर त्यांनी आमची ही सुविधा करून द्यावी, अन्यथा आम्ही सर्वानुमते संमत करून ठराव करून आम्ही हा टॅक्स देणं बंद करू.
दोन हजार सोळासाठी हे सर्व्हिस रोड पास पास केण्यात आलेलं. हे रुस्तमजी जे पूर्ण संकुलन आहे ते दोन हजार सोळाच्या आसपासपासून लोकांनी बुक करायला सुरुवात केली. त्या टायमाला बिल्डरनी आणि ते जे स्थानिक आहेत त्यांनी पण हे सांगितलं की हे सर्व्हिस रोड पास झाला आहे. त्याची ऑलरेडी जी कमिटी आहे त्याची सर्क्युलर पण ती अ, आलेली आणि त्याच्यामध्ये ही सर्व्हिस रोड ह्याच्यासाठी दहा करोड रुपये पण पास झालेले, पण अजूनपर्यंत तो रोड झालेला नाही आहे. तीन कनेक्टिव्हिटी आहे रोडची. एक ही मोठी कनेक्टिव्हिटी आहे जी सर्व्हिस रोड आहे आपल्याला. दुसरी जी कनेक्टिव्हिटी आहे ते आपल्याला ते मुंबई नाशिक जे रोड आहे त्याच्या अ, आतमधून अ, जे इंटरनल रोड आहे, अंडरपास रोड आहे ती आहे. तिसरी रोड आम्हाला इथून ते आपण दाभोडीकडे ते आपण अ, जे जातो ते पोलीस ग्राउंड करून ते जातो, तिथून पण एक रोड पास आहे. तीनही रोड आम्हाला आजपर्यंत मिळाली नाही. इथे रोज जो लोक आहेत त्यांना तीनशे ते पाचशे रुपये रोज एक्स्ट्रा मोजावे लागतात, कारण की तीन ते पाच किलोमीटर त्यांना अ, फिरून यावं लागतं आणि डायरेक्ट पब्लिक ट्रान्सपोर्ट फक्त एकच आहे आणि ते पण वीस वीस पंचवीस पंचवीस मिनिटांनी आहे. ह्याच्यामुळे काय काय प्रॉब्लेम, जे रोजचे चाकरमान्य लोक आहेत किंवा जे रोजचे जे बायका आहेत, सिनियर सिटीजन आहेत किंवा कॉलेजला जाणारे विद्यार्थी आहेत, त्यांना रोज रोज त्रास होतोय आणि तीनशे ते पाचशे रुपये रोज मोजावे लागतात आणि याच्याकडे कोणीही लक्ष जास्त देत नाहीये. आमची महानगरपालिकाला आणि सर्व पक्षांना हीच विनंती आहे की हे रोड झाला पाहिजे. आता इथे ते सर्व सिनियर सिटीजन आहेत, सगळे कोणते पालो साहेब आहेत आणि खेतवाणी साहेब, सगळे साहेब आहेत, सगळ्यांनी हे आज ठरवलेलं की आम्ही आज एक धोरण घेणार आहे, आम्ही एक पवित्रा उचलणार आहे की no vote, no road, no road, no vote, की आम्ही रोड जोपर्यंत रोड आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत आम्ही वोट करणार नाही.
ठाण्यातील आरक्षित उद्यानांचा राजकारण्यांनी घेतला घास. शिवाईनगरमध्येच पाच उद्याने गिळंकृत, मलनिसारण टाकीच्या जागेत इमारतीचा घाट. मुंबईलगत वेगाने वाढणाऱ्या ठाणे शहरात अबालवृद्ध नागरिकांना विरंगुळ्यासाठी उद्यानच नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. शिवाईनगर येथील ठाणे महापालिकेने उद्यानासाठी आरक्षित केलेलं सतरा हजार दोनशे मीटर क्षेत्रफळाचे पाच भूखंड राजकारण्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी गिळंकृत केले असून म्हाडा कॉलनीतील मलनिसारण टाकीच्या जागेत चक्क समाज मंदिराच्या इमारतीचा घाट घातल्याचा भांडाफोड भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांनी व स्थानिक नागरिकांनी आरोप केला आहे. या आरक्षित जागांवर उद्याने उभारले नाही तर न्यायालयात दाद मागण्याचा इशाराही सीताराम राणे यांनी दिला आहे. वर्तकनगर उपवन नजीक असलेल्या शिवाईनगर या परिसराचे एकूण क्षेत्रफळ एक लाख चौरस मीटर असून येथील लोकसंख्या अंदाजे आठ हजारांच्या घरात आहे. मात्र रहिवाशांना विरंगुळ्यासाठी तसेच लहान मुलांना खेळण्या बागडण्यासाठी एकही उद्यान उपलब्ध नसल्याची धक्कादायक बाब भाजपच्या सीताराम राणे यांनी उघडकीस आणली आहे. म्हाडाच्या मंजूर विकास आराखड्यात शिवाईनगरमधील गणेशनगर येथे सहा हजार ऐंशी चौरस मीटर, शिवाई विद्यालया शेजारी प्रत्येकी आठ हजार आणि दोन हजार मीटरचे दोन भूखंड, शेळके चाळ, शिवाईनगर म्हाडा कॉलनी येथील दोन हजार सातशे चौरस मीटर आणि जय भवानी सोसायटीच्या बाजूला तीनशे त्रेसष्ट चौरस मीटर भूखंड असे एकूण पाच भूखंड मिळून सतरा हजार चौरस मीटरपेक्षा जास्त जागा उद्यानासाठी आरक्षित होती. मात्र चलाख राजकारण्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी अनधिकृत झोपडपट्टी वसवून तसेच समाज मंदिराच्या नावाखाली इमारती उभारण्यात येत असल्याचं सीताराम राणे व स्थानिक नागरिकांनी आरोप केला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात जर इथे समाज मंदिर उभारलं तर आम्ही उपोषण करू, असाही इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे.
हे शिवाजीनगर पूर्णपणे म्हाडाची वसाहत आहे. महानगरपालिका ठाण्यामध्ये महानगरपालिका व्हायच्या अगोदर हा लेआउट मंजूर झालेला आहे आणि या एक लेआउटमध्ये जवळजवळ सतरा हजार तीनशे चौरस मीटर म्हणजे जवळपास साडेचार एकरची जागा गार्डन असेल, मैदान असेल यासाठी मोकळी ठेवलेली होती. दुर्दैवाने त्यापैकी एक गार्डन आता लोकांसाठी, मुलांसाठी याच्यासाठी शिल्लक नाही. प्रत्येक राजकारण्यांनी, लोकप्रतिनिधींनी त्याचा आपल्या स्वार्थासाठी उपयोग केला आहे. काही ठिकाणी अतिक्रमण झाली, काही ठिकाणी समाज मंदिर हॉलच्या नावावर बिल्डिंग बांधल्या गेल्या, पण त्यांचा लोकांसाठी काही उपयोग झाला नाही. गेले पंचवीस तीस वर्ष शिवाजीनगरच्या मुलांसाठी कुठलंही मैदान, ज्येष्ठ नागरिकांसाठी कुठलंही गार्डन रिझर्वेशन असून सुद्धा या लोकप्रतिनिधी शिल्लक ठेवलेले नाही. सुदैवाने लोकांच्या की ही जी ड्रेनेजची सेप्टिक टँकची जागा आहे ती म्हाडाच्या मालकीची आहे आणि सुरुवातीला महानगरपालिकेची योजना नसल्यामुळे ही म्हाडाची स्वतंत्र सेप्टिक टँकची योजना होती. महानगरपालिकेत ती योजना आखल्यानंतर हे आता बंद स्थितीत गेली दहा पंधरा वर्ष आहे आणि या मोकळ्या जागेवर आता इथल्या लोकप्रतिनिधींचा, आमदारांचा डोळा गेलेला आहे आणि म्हणून त्यांनी आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी बेकायदेशीरपणे कुठलीही मंजूर न घेता नारळ फोडलेला आहे आणि तो समाज मंदिर नावाची बिल्डिंग बांधण्यासाठी आहे आणि म्हणून इथल्या नागरिकांचा त्यासाठी तीव्र विरोध आहे. तीव्र विरोधासाठी लोकांचा वैयक्तिक स्वार्थ त्याच्यामध्ये काही नाही. तर एवढ्या अख्ख्या शिवाजीनगरमध्ये कुठेही ज्येष्ठांसाठी किंवा लहान मुलांसाठी खेळण्याची जागा, ज्येष्ठांसाठी बसण्याची जागा नाही आणि त्यासाठी ही जागा फक्त ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्यासाठी असावी, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी असावी, एवढंच त्यांचं प्रामाणिक आणि माफक मागणी आहे. दुसरी कुठलीही अवास्तव मागणी नाही.
गार्डन हवंय आम्हाला, इथे हॉल नकोय, कारण लहान मुलांना खेळायला गार्डन नाहीये, म्हाताऱ्या माणसांना बसायला जागा नाहीये.
आम्हाला लहान
जायचं कुठे म्हाताऱ्या माणसांनी? इथले सगळे म्हातारे लोक झालेले आहेत, लांब लांब जाणार का ते? पाय दुखतात, हा कोणी आजारी असतं, त्यांच्यासाठी आम्ही म्हटलं का आम्हाला इथे हॉल नाही पाहिजे, आम्हाला गार्डन पाहिजे. सगळे
त्यांच्याकडून तेव्हा काय सांगण्यात आलं?
सह्या घेतलेल्या आहे.
त्यांनी काय
त्यांनी सांगितलं आम्ही पुढे हॉल बांधू.
ते बोले आम्ही तुम्हाला नंतर प्लान बघू, प्लान तुम्हाला पाठवू. आणि पण त्या जो बॅनर लावलेला त्याच्यावर सगळा प्लान होता. तर आमचं असं म्हणणं आहे, हॉल बांधणार आम्ही, त्या साईडला हॉल बांधणार आणि इकडे गार्डन करणार.
आधीच आहे हॉल बांधणार.
तर एवढी जागा आहे का ही हॉल आणि गार्डन बांधण्याकरता? आमचं एकच म्हणणं आहे का गरजच नाहीये, हॉल आम्हाला नकोच आहे.
नाही, त्यांनी सांगितलं आम्हाला हॉल नको, आम्हाला हॉल नको.
आम्हाला फक्त लहान मुलांसाठी गार्डन आणि म्हाताऱ्या वयस्कर लोकांसाठी बसण्यासाठी बाग टाका, बस एवढीच आमची अपेक्षा आहे. का जिथे मोकळी जागा आहे तिथे तुम्ही जर बांधत सुटले तर लो- लहान मुलांनी काय करायचं?
हा, लोक जाणार कुठे? लोक
हा, आज एवढं मोठं शिवाजीनगर आहे, आज लहान लहान मुलांना खेळायला जागा नाही.
रस्त्यावर खेळतात
हा.
प्रत्येकाच्या जिथे जागा आहेत त्या मोकळ्या नाहीयेत. मुलांनी खेळायला जागा नको का? मुलं आजकाल मोबाईलमध्ये राहतात, त्याच्यामुळे जरा बाहेर येऊन गार्डनमध्ये खेळतील तर तशी जागाच ठेवली नाहीये. आज उपवन आहे, उपवनमध्ये पण जाण्याची सोय नाहीये. हा, रहिवाशांनी काय करायचं? आज आमचं बालपण ह्या टाकीवर खेळण्यात गेलेलं आहे. आज म्हणून आम्ही याच्यासाठी हा खेळ करतोय.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
शिवाईनगर परिसरात उभारण्यात येणाऱ्या समाज मंदिराला विरोध करणाऱ्या सीताराम राणे व स्थानिक नागरिकांच्या आरोपानंतर माजी नगरसेविका परिषा प्रताप सरनाईक यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या प्रतिक्रियेत परिषा प्रताप सरनाईक यांनी अनेक मुद्दे मांडलेले आहेत. पाहुयात त्यांनी सविस्तर काय म्हटलंय ते.
अ, मला वाटतं की अ, राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब तसंच अ, ह्या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून मला वाटते राज्य सरकारच्या किंवा अ, आमदार साहेबांच्या निधीतून ह्या अ, मतदारसंघामध्ये भरपूर विकासाची कामं होत आहेत. आणि तसंच शिवाजीनगरमध्ये जे सुनीती सोसायटीच्या बाजूला लगत अ, एक सेप्टिक टँक होती जी किती वर्षापासून बंद होती, जवळजवळ एक पाच सहा सात आठ वर्षापासून.
आणि त्या परिसरामध्ये नुसतं चिखल किंवा झाडांची पानं किंवा उंदीर, घूस आणि मच्छराचा प्रादुर्भाव होतो. आणि मी नेहमी वारंवार सरनाईक साहेब कडे मागणी करत होती की इकडचा ह्या परिसराचं आपण काहीतरी सुशोभीकरण करूया. तर त्या मागणीला मला यश मिळालं आणि सरनाईक साहेबांनी तो निधी मंजूर केला. आणि त्यात एकच शब्द त्या सगळ्यामध्ये मला वाटते स्थानिकांनी किंवा कोणाला माहिती नाही की आता तिकडे स्थानिक कोण होते, कारण जिजामाता सोसायटीमध्ये राहणारे लोकांचं सुनीती सोसायटीमध्ये काय काम किंवा पलीकडे गणेशनगरमध्ये राहणाऱ्या लोकांचं इकडे काय काम, मी बघितलं. आणि मला वाटतं की ज्या दिवशी भूमिपूजन होतं त्या दिवशी बरीच पत्रकार मंडळी पण होतं आणि तिकडे आपण एक ओपन गॅलरी करतोय, एक खुला रंगमंच करतोय, त्याला ओपन गॅलरी म्हणजे सिटिंगची अरेंजमेंट, तसं लहान मुलांसाठी गार्डन करतोय आणि तिकडच्या तरुण मुलांसाठी ओपन जिम करतोय. तर हा पूर्ण आराखडा कोणी बघितला नाही किंवा आज पाच वर्षापासून एक महिला लोकप्रतिनिधी आज शिवाजीनगरचं पूर्ण कायापलट केलेलं आहे, विकासाची कामं केलेली, तुम्ही रस्त्याची म्हणा, ड्रेनेजची म्हणा किंवा शिवरेचं जो जे जोडणीकरण होतं किंवा गटार पायवाटाची जी कामं आहेत किंवा बाकीची काही जे कित्येक वर्ष तिकडे झाली नव्हतं, पाण्याचा शॉर्टेज असे, ह्या सगळ्यामध्ये एक महिला नगरसेविका छानपैकी काम करते. तर एक लोकप्रतिनिधीकडे तुम्ही जर येऊन ते मागणी दिली असती, पण आता मला असं वाटतं की इलेक्शन लागलेलं आहे आणि काही दोघां तिघांच्या हातात घेऊन असं काहीतरी माझ्याकडे त्यांनी मागणीचं पत्र दाखवलंय का तुम्हाला, किंवा लोकप्रतिनिधी तुम्ही काय बनवत आहे किंवा काय करताय, किंवा महापालिकेमधनं त्यांनी काय आणलंय का की महापालिका काय बनवते, किंवा सरनाईक साहेबांना विचारले की काय बनवते. पण उगाचच पत्रकारांना बोलून होवा पोवा करायचं. आणि स्थानिक पण मला वाटतं की स्थानिक कोण होते, जेव्हा मी पण आज सहा वर्षापासून तिकडे येते, प्रत्येक स्थानिकांना मी बघते, ओळखते. आणि मला असं आता कळलं की जिजामाता किंवा एकरूप सोसायटी किंवा गणेश नगरची लोक होती त्या ह्याच्यामध्ये. पण असो, मी लोकप्रतिनिधी आहे, जरी माझी नगरसेविका असली तरी लोकांचं ऐकून घेणं हे माझं काम आहे. जर त्यांनी एक माझ्याकडे आले असते, विनंती केली असती किंवा माझ्याकडे तो आराखडा मागितला असता तर मी त्यांना तो दाखवला. पण मला असं वाटते की त्यांनी तो आराखडा बघितलाच नाही. आपण तिकडे कुठलेही बांधकाम न करता खुला रंगमंच करतोय, गॅलरी करतोय की स्थानिकांचे जे पूजेचे किंवा ॲन्युअल फंक्शन काही वार्षिक काही कार्यक्रम असतात त्या तिकडच्या लोकांसाठी ते कार्यक्रम करणार, तिकडच्या लोकांना बसण्यासाठी एक गॅलरी बनवतोय. तसंच नाना नानी पार्क सारखं करतोय की जिकडे उद्यान आपण करतोय आणि ओपन जिम करतोय.
मॅडम, त्यांनी असंही म्हटलंय की उपवन तलाव परिसरामध्ये ओपन खुला असा रंगमंच किंवा अँपी थिएटर बांधण्यात आलेलं आहे, मात्र ते देखील नाट्यकर्मींना सरावासाठी दिलं जात नाही असा आरोप देखील त्यांनी केला.
मला असं वाटतंय की जे कोण बोलते काय माहिती नाहीये, ते महापालिकेच्या हस्तांतरण हा प्रश्न तुम्ही महापालिकेला विचारा, ते कोणी प्रायव्हेट ह्यांनी घेतलेलं आहे.
बांधून होतं आपण तुम्ही
त्यांचं म्हणणं कसं पण ते पुढे मग सामान्य माणसांसाठी होतच नाही.
की अशा
काही असं नाहीये. तुम्ही महापालिकेमध्ये अर्ज करायचं असतं. महापालिकेची जी काही मिनिमम चार्जेस असतात तो तुम्ही पे पे करायचा असतो. आणि असं नाहीये की तुम्ही उघडा करणार आणि कोणी जाऊन तिकडे करू. एक काही नियम असतात, त्या नियमाने चाललं तर मला वाटतं हे सगळ्यांना
त्या रहिवाशांचा तोच आक्षेप आहे की अशा वास्तू उभ्या राहिल्या की ती कुठल्या तरी संस्थेला आंगण दिल्या जातात आणि मग ती संस्था तिथे आपलं राज्य करते असं.
नाही. राज्य कसं काय, तुम्हीच आता बघा, शिवाजीनगरमध्ये जे खुला रंगमंचकडे हे तर सार्वजनिक नवरात्रोत्सव हा कोणाचा होतोय? उन्नती गार्डन वाल्यांचा होतोय का? लक्ष्मीनारायण सोसायटी सार्वजनिक नवरात्र आज पंचवीस वर्षापासून कोण करतंय तिकडे? सार्वजनिक गणेशोत्सव आज चाळीस वर्षापासून कोण करतंय? शिवाजीनगरची लोकच करतायत ना. आज दहा दिवस तिकडे सांस्कृतिक कार्यक्रम होतात. किंवा डिसेंबरमध्ये तुम्ही जर बघितलं तर लहान मुलांसाठी तिकडे खेळांचे प्रकाराचे आयोजन केलेलं जातं. ते सगळं कोणासाठी असतं? किंवा गणपतीला तुम्ही गणपती मेकिंगचं कार्य शाळा चालू असते, तर हे सगळं शिवाजीनगरसाठीच असतं. किंवा समर कॅम्प, आज मला वाटते माझ्या लोकप्रतिनिधी झाल्यानंतर मी पूर्ण एक महिना लहान मुलांसाठी समर कॅम्प घेत असते. त्यामध्ये विविध कॅरम पासनं ते आपण विट्टी दांडू म्हणतो किंवा क्रिकेटचं प्रशिक्षण मी देत असते. तर हे सगळं कोणासाठी करतोय? ती जागा आहे म्हणूनच करून देतोय.
मॅडम, ती सेप्टिक टँकची जागा जी आता ज्याच्यावरनं वाद झालाय, तर तुम्हाला काय वाटतं, तिथे समाज मंदिर व्हावं की उद्यान व्हावं?
मला तर मला तर उद्यान आणि जिम आहे तर, कारण मी एक लोकप्रतिनिधी आहे तर मला ज्येष्ठांचं पण ऐकायचं असतं, तरुणांचं पण ऐकायचं असतं आणि मला महिलांचं पण ऐकायचं असतं आणि मला लहान मुलांचं पण ऐकायचं असतं. तर हा सगळ्यांचा विचार करत मी तिकडे खुला रंगमंच, गॅलरी, लहान मुलांचे खेळण्याचे इक्विपमेंट आणि तरुणांसाठी जिम करणार आहे, ओपन जिम.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.